मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी घेतला बुलढाणा येथे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा. केंद्र सरकारने अनेक योजना जनहिताच्या राबवल्या, जे पन्नास ते साठ वर्षात केलं नाही ते मोदींनी करून दाखवलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याची गॅरंटी आता जनतेने घेतली आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी व्यक्त केले. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव आणि पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, आमदार संजय शिरसाट, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, डॉक्टर संजय कुटे, संजय रायमुलकर, आकाश फुंडकर, संजय गायकवाड, श्वेताताई महाले यावेळी उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की मोदींनी देशात अनेक विमानतळे केलीत, अनेक रेल्वे मार्ग तयार केलेत, हर घर नल, हर घर जल, उज्ज्वल योजना अशा अनेक योजनांचा उल्लेख त्यांनी केला. देशाचा मान जगात वाढला आहे, देशाची अर्थव्यवस्था वेगाने वाढत आहे, असे नामदार शिंदे म्हणाले. हे सरकार काम करणार, हे सरकार ऐकणार, लोकांचं ऐकून निर्णय घेणार सरकार आहे, असेही एकनाथ शिंदे म्हणाले. महायुतीच्या पदाधिकारी मेळाव्याला मोठी गर्दी होती.